श्रीरामपूर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख वाढवून अल्पवयीन तरुणीवर अत्याचार करण्यात आल्याचे समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी स्वप्नील जैन याने स्नॅपचॅट वरून पीडित तरुणीशी मैत्री केली. काही दिवसातच विश्वास संपादन करून तिला सोनई येथे सोडण्याचे कारण सांगून चारचाकी वाहनात बसवले. मात्र सोनई येथे पोहोचल्यानंतर तिला जबरदस्तीने एका हॉटेलमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केला. पीडित तरुणीने दिलेल्या तक्रारीनंतर श्रीरामपूर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
नागपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अडतीस ऑब्लिक वीसशे पंचवीस दाखल झालेला आहे. नमूद गुन्ह्यातील पीडित अल्पवयीन तरुणी ही तिची स्नॅपचॅटद्वारे शहरातील रा आरोपी नामे अ, स्वप्नील जैन याच्यासोबत परिचय झाला होता. त्यानंतर ते सोशल मीडियाच्या मार्फत एकमेकाशी संपर्क साधत होते. पीडित तरुणीला सोनई येथे तिच्या आजीच्या घरी जायचं असल्याने तिने त्याबाबत स्वप्नील जैन याला सांगितले असता तो तिला श्रीरामपूर शहरातून त्याच्या चारचाकी वाहनात तिला सोबत बळजबरी घेऊन गेला आणि सोनई येथे जाऊन तिथे एका हॉटेलमध्ये तिच्यासोबत जबरदस्तीने अत्याचार केल्याबाबत तरुणीने फिर्याद दिलेली, त्यावरून गुन्हा दाखल केला आहे. तपास चालू.
या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून सोशल मीडियाचा गैरवापर आणि अशा घटनांमुळे पालकांनी आपल्या मुलांवर विशेष लक्ष ठेवण्याची गरज निर्माण झाली आहे. भीमप्रहार न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.